गुंतलेले मन वेडे तुझ्यासवे भाग चोवीस. वेदीला लवकर शुद्धीवर येऊ दे असा मनात जप चालू होता. शुद्ध आली तरी तिला काहीच हालचाल करता येणार नव्हती. ती किती लवकर रिकव्हर होईल त्यावर तिचं हॉस्पिटलमधून बाहेर पडणं निश्चित होतं. माणसाला किती मिळालं तरी थोडंच होतं. वेदी सही सलामत होती, ऑपरेशन व्यवस्थित झालं होतं, हे माझ्यासाठी पुरेसं नव्हतं का? तरी मन अजून मागतच होतं, लवकर शुद्धीवर येऊ दे. असो, माणूस म्हटलं की आलंच. देवाला पण ठाऊक झाले. बाबा आणि आत्या घरी गेले. आईलाही समजलं होतं सर्व, तीही खुश होती. तिला खुश पाहून मुलंही खुश होती. मन शांत झालं तरी हुरहुर मनाची जात नव्हती. कधी एकदा ती माझ्याशी पूर्वीसारखी बोलेल असं झालं होतं. मी I C U बाहेर असलेल्या बाकावर बसून होतो. शुद्धीवर आली की झालं. मग काय, पैशासाठी मी घाबरत नव्हतो. तिच्यासाठी वाटेल ते करायची माझी तयारी होती. मी मध्ये मध्ये देवाच्या फोटोजवळ बघत होतो. आता परत वेड्यासारखं करणार नव्हतो, कारण प्रसंग असला की माणूस भान विसरतो. आता मी भानावर होतो. माणूस कसा स्वार्थी असतो ना. आता वाट बघण्याशिवाय काहीच नव्हतं माझ्या हातात. एक तास, दोन तास करता करता वेळ जात नव्हता. रात्र होत आली तसं मी नर्सला सांगून खाली निघालो. तुम्ही जाऊन या खाली, ताईंना एवढ्यात नाही येणार शुद्ध. आजचा दिवस जाईल, कदाचित उद्याही जाईल, ती नर्स म्हणाले. ठीक आहे, मी येतो जाऊन लगेच. शुद्धीत नसली तरी काही गरज लागली तर आपण तिथे हजर पाहिजे ना. मी खाली जाऊन चहा पिऊन फ्रेश हवेत जाऊन आलो. सकाळपासून तेच तेच विचार डोक्यात होते, त्यामुळे थकलो होतो. आता बाहेर आल्यावर थोडं बरं वाटत होतं. जाताना रात्रीसाठी खायला घेतलं, पुन्हा यायला नको म्हणून. आजची रात्र कशी तरी काढली. कधी येईल शुद्धीवर काय माहीत. डोक्यात विचार फिरत होते. दुसऱ्या दिवशी डॉक्टर आले. त्यांनी वेदीला चेक केलं, काही रिपोर्ट काढले. तशा आता ठीक आहेत, फक्त शुद्धीवर यायला पाहिजेत, बाकी काळजी करण्याचे कारण नाही, डॉक्टर बोलले आणि निघून गेले. वेदी तशीच दिसत होती, काही बदल नव्हता. नळ्या आणि बँडेजमुळे तिला बघताना माझ्या डोळ्यात पाणी जमा होत होतं. कितीतरी वेळा मी थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु अश्रू काही थांबत नव्हते.
समाजाने सांगितलेलं तंतोतंत पाळलं होतं मी. मी पुरुष आहे, मला रडता कामा नये. अगदी काल कालपर्यंत मी त्याच भावनेत जगायचो. पण जेव्हापासून वेदी ॲडमिट झाली तेव्हापासून माझे डोळे सगळं विसरून पुरुष पुरुषी अहंकार बाजूला ठेवून भरून येतात अगदी माझ्या नकळत. आताही ते तसेच भरून येत होते. दुपारी बाबा आले जेवण घेऊन, म्हणजे चौकशी पण होईल आणि डब्बा पण आणता येईल. बाबांना बघून काय माहीत पण बरं वाटलं. बाबांनी घरचं सांगितलं. आईला वेदीचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं हे ऐकल्यावर बरं वाटलं. नाहीतर तिने तर सगळ्या देवांना पाण्यात ठेवलं होतं. खरं तर मूर्ती पाण्यात ठेवून काय होणार, ती तर धातूची असते. पण प्रत्येक माणसाचा जो शुद्ध भाव असतो ना, तो त्याला उभं करतो, मनाला शांती देतो. बाबा जेवून निघून गेले. मी बाकावर डोळे बंद करून बसलो होतो. अधेमध्ये जाऊन वेदीला बघत होतो. संध्याकाळ झाली तरी वेदीला शुद्ध येईना. मग मात्र मनात हजारो शंका येऊ लागल्या. वेदीला आठवेन ना मी? उगीच मनात शंका निर्माण झाली. नाहीच आठवलं तर? आता मन नको नको ते विचार करत होते. एक मन सांगे सगळं विसरेल वेदी, पण तुला नाही विसरणार, येईल लवकर शुद्धीवर. तो दिवस विचारांच्या द्वंद्वात निघून गेला. दुसरा दिवसही वेदीला शुद्ध आली नाही. मी पुन्हा देवाचा धावा करू लागलो मनोमन. पुन्हा फोटोला नमस्कार केला. देवा, माझ्या वेदीला लवकरात लवकर शुद्धीवर आण, मला अजून नाही सहन होत आहे. त्या रात्री मला झोपच आली नाही. वेदीला आली असेल का शुद्धी, या भावनेने मी डीम लाईटमध्येही वेदीला बघत असे. पहाटे थकून डोळा लागला तर कोणीतरी उठवलं. जाग आली तेव्हा बघितलं तर नर्स होती समोर. काय असं मानेनेच विचारलं तिला. तुमची मिसेस शुद्धीवर आली आहे, डॉक्टर तपासून गेले. आता तुम्ही बोलू शकता पाच मिनटं त्यांच्याशी. जास्त बोलत बसू नका, त्यांना त्रास होईल. एवढं बोलून नर्स निघून गेली होती. मी धडपडत उठलो, धावतच वेदीकडे गेलो. मला बघून तिच्या डोळ्यात अश्रू आले. अजूनही तिला बोलायची ताकद नव्हती. मी लगेच आत जाऊन तिचा हात पकडला. तिने डोळे मिटून अश्रूंना वाट मोकळी करून दिली. तिला भरून आलं होतं, कारण शाश्वती नसताना आमची पुन्हा भेट झाली होती. मीही बोलत नव्हतो, जणू मुके झालो होतो आम्ही. डोळेच बोलत होते अश्रूंनी. क्षणाक्षणाला किती आठवण काढली होती मी तिची. ती शुद्धीत आली होती. तिला बघून मी धन्य झालो होतो.
संकट काय येतात आणि जातात. मी डगमगलो होतो, पण मला परमेश्वराने सावरलं, कारण जिथे माणूस काही करू शकत नाही तिथे श्रद्धा कार्य करते. मला प्रकाशच्या मित्र प्रकाश मित्राच्या रूपाने भक्कम आधार दिला. अजून खूप काही बाकी होतं, पण माझी वेदी ही जीवनमरणाची इनिंग जिंकली होती. तिला हातावर थोपटत मी पाच मिनटं थांबलो. लगेच नर्स आली आणि बाहेर जायला सांगितलं. मलाही बोलता येत नव्हतं. मी खुणेने बाहेर आहे असं सांगितलं तिला आणि बाहेर आलो निघून. आज वेदी शुद्धीत आली. मला ओळखलं ही खूप मोठी गोष्ट होती. मी खुश होतो एवढ्या दिवसात. मी खाली एका दुकानातून मिठाई आणली आणि देवाच्या फोटोसमोर ठेवली. नमस्कार केला. मनात त्याचे खूप आभार मानले. मी सर्वांना ती मिठाई वाटली आणि स्टाफला पण दिली. आज मला सगळा क्षीण जाऊन वेगळी ऊर्जा अंगात भरल्यासारखी वाटत होती. काय असतं आपल्यांचं असणं हे मी समजलो होतो. बाबा कधी येतात आणि त्यांना सगळं सांगतोय असं झालं होतं. मी आज अगदी वाटेकडे डोळे लावून बसलो होतो, पण वेळ जाता जात नव्हता. आनंद आपल्याला सगळ्यांना सांगायचा असतो. बाबा काय दुपारशिवाय येणार नव्हते, पण आज ते लवकर यावेत असं वाटत होतं. थोड्या वेळात डॉक्टरांनी आत बोलावून घेतलं. मिस्टर परब, छान झालं ऑपरेशन आणि त्या बऱ्यापैकी रिकवर होत आहेत. अजून आपल्याला त्यांना ठेवावं लागेल ऑब्झर्वेशनसाठी. कोणतीही रिस्क घेऊ शकत नाही आपण. मी काही औषध गोळ्या लिहून देतो, त्या मेडिकलमधून घेऊन या, डॉक्टर बोलले आणि निघून गेले. मी मेडिकलमधून औषध आणून नर्सकडे दिली. थोडा वेळ इकडे तिकडे घालवला. वेदीला बाहेरूनच बघून आलो. आतमध्ये अजूनही डॉक्टर नको बोलले होते. दुपारी बाबा जेवण घेऊन आले. मी त्यांना सर्व सांगितलं. त्यांना वेदीला बघायला नेलं. तिने हात केला बाबांना. बाबाही खुश झाले. त्यांच्याही डोळ्यात पाणी आलं. जेव्हापासून वेदी हॉस्पिटलला आली सगळ्यात जास्त ये जा त्यांनी केली होती. बाहेर येऊन जेवलो दोघंही. आज जेवणात चव जाणवत होती. इतके दिवस काय जेवलो हे फक्त त्या देवालाच ठाऊक. आई आणि आत्या खुश होतील हे ऐकून. वेदीला आरामाची गरज होती. आजचा दिवस तिला I C यूत ठेवून उद्या जनरल वॉर्डला घेणार होते.
मग तिला हळूहळू ज्यूस वगैरे प्यायला द्या असे बोलले होते डॉक्टर. आता आम्ही सर्वच वेदीला सगळ्यातून बाहेर पडलेलं बघून खुश होतो. डोक्याचे केस काढल्याने तिला स्वतःला कसं तरी वाटत होतं. वेदांग आणि वेदी पहिल्यासारखं आयुष्य जगतील का हे बघू आपण पुढच्या भागात. तोपर्यंत मस्त खा, प्या आणि कमेंट करत राहा. धन्यवाद.